श्री स्वामी समर्थ. माझ्या या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज अळूवडी करून बघूया. मी थोडी वेगळ्या पद्धतीने अळूवडी बनवली आहे. तुम्हाला ही कशी वाटते ती मला नक्की सांगा. चला तर मग बनवूया. तिला लागणारं साहित्य मी सांगते. अळूवडीची पानं आणि चणाडाळ आणि मिरची, भिजवलेली चणाडाळ घ्यायची. चार तास चणाडाळ भिजत घालायची स्वच्छ धुवून आणि चार तासानंतर भिजते ती चणाडाळ. भिजलेली चणाडाळ मिक्सरच्या भांड्यात चार पाच मिरच्या, तुम्हाला जसं तिखट आवडत असेल तसं तिख मिरच्या, आलं, लसूण, मीठ आणि हळद हे सर्व एकत्र मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि मस्त बारीक वाटून घ्यायचं. लसूण आणि आलं थोडं जास्त घालू शकता, कारण त्याची चव खूप छान येते. आणि या पिठामध्ये तुम्ही गूळ आणि चिंच ही घालू शकता. आमच्या घरी आवडत नाही म्हणून मी ते घातलं नाही. आणि जसं की आपण अळूवडीची पानं लावतो, बेसन लावतो, तसंच ह्या पद्धतीने हे सारण ह्याला सगळं चण्याच्या पिठा चण्याच्या डाळीचं हे सर्व सारण लावून घ्यायचं आहे. जसं की आपण अळूवडीला लावतो तसंच एकावर एक दोन पानं ही अशी लावायची आहेत. आणि ह्या वड्या खूप छान लागतात, मस्त लागतात. ह्यामध्ये तुम्ही तीळही घालू शकता, पण मी घालत नाही, कारण माझा उपवास असल्यामुळे ते उपवासाला मी तीळ सोमवारी खात नाही, त्यामुळे मी हे तीळ घातलेले नाही आहेत. तर तुम्ही तीळ, गूळ, चिंच हे सर्व घालू शकता, त्याने पण खूप छान लागतं, पण मी काय घातलेलं नाही आहे. आणि अशा पद्धतीने हा रोल बनवून घ्यायचा आहे. मस्त होतो रोल हा. आणि चाळणीला तेल लावून चाळणीमध्ये हे रोल ठेवायचे आहेत आणि गॅसवर थोडं पाणी गरम करत ठेवायचं. पाणी थोडं गरम झालं की आपली चाळण ही त्या भांड्यावर ठेवून मस्त स्टीम करून घ्यायचं. एक दहा ते वीस मिनटं लागतात स्टीम व्हायला. स्टीम झालं एक पंधरा मिनटं, पंधरा ते वीस मिनटं स्टीम झाले की वड्या थोड्या दहा मिनटं थंड हो करून घ्यायच्या. थंड झाल्या की वड्या छान कापता येतात. आणि आपल्या सुरीनी पण बघू शकता, पीठ नाही लागलं सुरीला तर समजायचं की आपल्या वड्या तयार आहेत. आणि दहा मिनटं थंड झालं की अशा पद्धतीने वड्या ह्या कट करायच्या आहेत आणि त्या थोडं तळाय आपल्या तेलामध्ये तळायच्या आहेत. आणि थोडंसं तेल गरम करून घ्यायचं, एकदम पण खूप गरम नाही करायचं, कारण एकदम करपण्याची शक्यता आहे. वड्या आपल्या एकदम गरम तेलात टाकल्या की मीडियमच तेल ठेवायचं आहे. खूप छान लागतात ह्या वड्या.